नमस्कार, नामदार लायकमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नामदार लायकच्या दमदार न्यूज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. NAMDAR LAYAK न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित मायेची सावली एक हात कर्तव्याचा या संस्थेतर्फे मातोश्रीवर दिनदर्शिका 2024चे प्रकाशन महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना प्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते निवासस्थानी करण्यात आले. यावेळी दिनदर्शिका 2024 प्रकाशन सोहळ्याला मायेची सावली एक हात कर्तव्याचा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यशवंत विठ्ठल खोपकर, सचिव संदीप चांदिवडे, संचालक दौलत बेल्लेकर, कार्यालय प्रमुख वसंत घडशी, खजिनदार अक्षता यशवंत खोपकर, कार्यकारिणी सदस्य दीपक चौधरी, विश्वास तेली, विजय सावंत आदी मान्यवर उपस्थित होते.